सर, कल लोकल बॉडीज इलेक्शन में कई जगहों पे तनाव नजर आया।
शिंदे साहेब, काल मतदान पार पडलं आणि त्यामध्ये तुमचे जे आमदार होते,
मतदान पार पडल्या पडल्या लगेच हे काम सुरू झालं.
सर,
नाही नाही, पण मतदान पडल्या पडल्या काम झालं, मात्र संतोष बांगर असतील, संजय गायकवाड असतील, यांसारख्या आमदारांची जी कृत्य बघितली कालची, तर कुठेतरी
CM sir,
अरे, जे लोकप्रतिनिधींनी आपण कसं वागलं पाहिजे हे ठरवलं पाहिजे आणि निवडणूक प्रक्रियेमध्ये देखील या ठिकाणी निवडणूक प्रक्रिया लोकशाही मार्गाने झाली पाहिजे असं आमचं
निंदनीय.
मात्र बुलढाण्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती बोगस मतदारांचा आरोप, बुलढाण्यामध्ये
sir, local body election नारा जिस तरीके से अनेक जगहों पे तनाव नजर आया, हम विधायक देखे।
बुलढाण्यामध्ये बोगस मतदानाचा आरोप पाहायला मिळतो.
मोठा आरोप झाला काँग्रेसकडनं की बोगस मतदार आणले गेले, त्याचे व्हिडिओ सुद्धा व्हायरल केले गेले, गुन्हा दाखल करण्याची काँग्रेसकडनं मागणी.
आता काँग्रेस होती कुठे? प्रचारात तर दिसलीच नाही. त्यांनी त्याचा पराभव मान्य केला, त्यांच्या पायाखालची वाळू घसरली, म्हणून आता
अरे इथं आला ना, एवढं काय?
फक्त कारण शोधतायत, बोगस मतदान, हे मतदान. ठीक आहे, मला त्याच्यावर काही बोलायचं नाही आता.
अरे हो ना.
परंतु एकच आहे की काम करणारे लोक, ज्यांनी काम केलं ते आम्ही सर्वजण फील्डवर होतो, पण महाविकास आघाडी कुठे दिसत नव्हती.
एवढं काय, सगळं दाखवतो.